लाडक्या बहिणीच्या खात्यात रुपये तीन हजार जमा झाल्याने महिलांनी मानले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आमदार मंदाताई म्हात्रे यांचे आभार. जोपर्यंत राज्यात आहे महायुती तोपर्यंत तुमच्या संसाराला मिळेल गती. याच अनुषंगाने आज वाशी येथील जनसंपर्क कार्यालयात आयोजित केलेल्या लाडक्या बहिणीचा लाडके देवाभाऊ या कार्यक्रमाप्रसंगी रक्षाबंधनाचे औचित्य साधून शेकडो महिलांनी आज आमदार मंदाताई म्हात्रे यांना राखी बांधली. तसेच माझी लाडकी बहीण योजनेचा हजारो महिलांना लाभ मिळाल्याने महिलांनी आमदार मंदाताई म्हात्रे यांचे शतशः आभार मानून एकमेकांना लाडू भरवून आनंद साजरा केला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही अत्यंत महत्त्वाकांक्षी व क्रांतिकारी योजना आहे. ही योजना लाडक्या बहिणीसाठी कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. या योजनेमुळे अर्थव्यवस्थेला चालना मिळेलच व यातून मिळणाऱ्या पैशाचा उपयोग करून महिला लहान मोठे उद्योग सुरू करतील. आमची बहीण लखपती झालेली मला पाहायची असल्याचे आवर्जून ताईंनी सांगितले. लाडकी बहीण योजना ही आपल्यासाठी मोठा दिलासा देणारी ठरली असून त्यातून छोटा मोठा व्यवसाय करून कुटुंबाला आधार देण्याची इच्छा या समयी त्यांनी बोलून दाखवली. यावेळी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या समवेत कार्यकर्ते, महिला भगिनी आणि पत्रकार बांधव उपस्थित होते.
आणि त्यांची आता भेट झालेली आहे की त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद आहे त्यातला महिला सांगतात तुमच्यामुळे आम्हाला पैसे मिळाले, तुम्ही आमचे फॉर्म व्यवस्थित भरून घेतले म्हणून आज दोन पैसे आमच्या अकाउंटला आलेले आहेत. असेच पैसे त्यांना येत राहतील, त्यांनी विश्वास ठेवावा. आणि पुन्हा एकदा राज्य शासनाचे जे मंत्री बसलेले आहेत, ज्यांनी योजना आणलेल्या आहेत, त्या भावांचे हात बळकट करावे. काल बघितलं दे देवा भाऊ योजना पूर्ण महाराष्ट्रात देवेंद्रजी फडणवीसच्या नावाने आज गाजत आहे. हजारो लाखोच्या संख्येने माता भगिनी आशीर्वाद द्यायला येत आहेत. आज आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये विरोधक सांगतात की आता पाच हजार रुपये द्या, मग तुम्ही का दिले नाही? माझा त्यांना प्रश्न आहे. तुमच्या हातात अडीच वर्ष राज्य होतं ना, मग तुम्ही पण ते द्यायला पाहिजे होतं भगिनींना. आता कोणतरी उठतं त्याच्यामध्ये राजकारण करायला जाऊ नका. या माता बहिणींना जे पैसे मिळतात त्याच्यात कुठल्याही पक्षाने राजकारण करू नये असं मला आज त्यांना आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं. कुठल्याही बहिणीला आपण पैसे दिले, कोणी दिले, पण ते भगिनींना मिळणं गरजेचं आहे. आजची परिस्थिती काय आहे ही सर्व लोकांना माहिती आहे आणि अशा परिस्थितीत बहिणींना दीड हजार रुपये मिळत असतील तर ते त्यांना दिले गेले पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. मी राज्य शासनाचे मनापासून धन्यवाद, आभार मानते. त्याचप्रमाणे आमच्या ऑफिसमध्ये सगळ्या स्टाफनी बोलवून सगळ्या महिलांनी, मुलांनी सगळ्यांचे फॉर्म भरले. बेलापूर मतदारसंघामध्ये मला वाटतं सगळ्यात जास्त फॉर्म हे आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयातून भरले गेले आहेत आणि जिथे जिथे आम्ही जाऊन फॉर्म भरले आहेत त्या त्या आमच्या भगिनींना आज हे पैसे मिळालेले आहेत. आणि म्हणून त्यांनी राखीचा कार्यक्रम करून नारी शक्ती अबाध राहावी यासाठी आज सगळ्या भगिनींनी मला एक शक्ती दिलेली आहे. माझ्या हातात बंधन बांधून, राखी बांधून त्यांचं संरक्षण करण्यासाठी आज त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकून माझ्या हातात जे बंधन बांधलेलं आहे त्याची निश्चित स्वरूपामध्ये मी येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्यांचं संरक्षण केल्याशिवाय राहणार नाही. असं आहे की या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांनी घोषणा केल्या केल्या दुसऱ्या दिवसापासून इथे आम्ही रात्रंदिवस मनुष्य बळ नसताना ते तयार करून आम्ही फॉर्म भरणं सुरू केलं. सगळ्या नगरसेवकांनी जर प्रत्येकाने आपापल्या कार्यालयात जर फॉर्म भरले असते तर मला वाटतं जो आकडा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार आहे तो मोठा दिसला असता. केवळ मुख्यमंत्र्यांचं नाव या ठाणे जिल्ह्यामध्ये मोठं होऊ नये म्हणून काही लोकांनी फॉर्मच भरले नाहीत. अरे पण ह्या भगिनी आहेत आपल्या, यांना जर दीड हजार रुपये मिळत असेल, यांच्या घरामध्ये जर शेवटची फी भरायला पैसे येत असतील तर का करू नये? मुख्यमंत्र्यांना क्रेडिट जाऊ नये. एक तुम्हाला सांगते प्रामाणिकपणे, आम्ही जी जी योजना जेव्हा जेव्हा दिली राज्य शासनाने तेव्हा तेव्हा ती ती योजना आम्ही बेलापूर मतदारसंघात राबवलेली आहे. कदाचित तुम्ही जर माहिती काढली तर सगळ्यात जास्त फॉर्म बेलापूर मतदारसंघातले नाही.
ताईंचे खूप मनापासून आभार मानते, मंदाताई म्हात्रेंचे खूप ता मनापासून आभार मानते. आणि खूप छान, म्हणजे इतका आनंद कधीच झाला नाही, पण तीन हजार आल्यावर इतका छान वाटलं, मस्त छान, लई भारी.
मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि आमच्या लाडक्या मंदाताई म्हात्रे यांचे मी शतशः आभार मानते, त्यांना धन्यवाद देते, कारण आज त्या त्यांच्यामुळे आज आम्हा महिलांना एक आर्थिक मदत मिळालेली आहे. त्यांच्यामुळे आमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहेत. त्यामुळे मी दोघांनाही शतशः आभार त्यांचे व्यक्त करते, धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.